एक विवाहित व्यापारी, एक लावणी नर्तकी, ब्लॅकमेलिंग, पैशांचा खेळ आणि अखेर डोक्यात गोळी झाडून मृत्यू. मग हा आत्महत्येचा प्रकार आहे का खून, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याच पार्श्वभूमीवर आतापर्यंत बर्गे प्रकरणात नेमकं काय काय घडलं याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय व्यक्त व्हा. लोकांना ती कार संशयास्पद वाटली आणि त्यानंतर पोलिसांना बोलावलं गेलं आणि कारचं दार उघडताच आत दिसला एक मृतदेह. तो मृतदेह होता 38 वर्षीय गोविंद जगन्नाथ बर्गे, अर्थातच बीड जिल्ह्यातील व्यापारी आणि माजी उपसरपंच. कारचा दरवाजा जेव्हा उघडला होता तेव्हा गोविंद यांच्या डोक्यात गोळी लागलेली होती आणि कारमध्ये पिस्तूलही सापडलं होतं. त्यामुळे सुरुवातीला सर्वांना असं वाटलं की ही आत्महत्या आहे, परंतु या घटनेला आता वेगळं वळण मिळालं आहे आणि ही हत्या असल्याचं देखील दावा बर्गेंच्या कुटुंबियांकडून केला जातोय. कारण गोविंद बाहेर जाताना कुठे साधी काठीही घेऊन जात नव्हता, मग त्याच्या कारमध्ये पिस्तूल आलाच कुठून असा सवाल नातेवाईकांनी केलाय. त्याचा घातपात झाल्याचा आरोपही त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे या घटनेने आता नवा ट्विस्ट घेतलाय. तर बर्गे यांचा मृतदेह ज्या कारमध्ये सापडला त्या कारमध्ये दारूच्या बाटल्याही होत्या. मात्र कुटुंबियांचा दावा आहे की गोविंद हे पूर्णपणे निर्व्यसनी होते, त्यांच्याकडे पिस्तूल नव्हतं आणि त्यांना बदनाम करण्याचा कट रचला गेला आहे. ही आत्महत्या नाही, हा घातपात आहे. गोविंद यांच्या भाच्याने आणि मित्रानेही धक्कादायक दावे केलेत. मामा खूप मानसिक तणावाखाली होते. पूजाने ब्लॅकमेल करून प्लॉट आणि घर नावावर करण्याची मागणी केली होती असं देखील त्यांनी म्हटलंय. तसेच मामा पूजाशी संपर्क साधत होते पण तिने नकार दिला. सततच्या धमक्यांमुळे ते खचले गेले होते. खरं तर गोविंद बर्गे यांची हत्या की आत्महत्या हा सगळा गोंधळ सुरू आहे तो यामुळे की गोविंद बर्गे यांची पारगाव कला केंद्रातील 21 वर्षीय नर्तकी यांच्याशी ओळख 1.5 वर्षांपूर्वी झाली होती. कालांतराने दोघांमध्ये प्रेम संबंध निर्माण झाले होते. पूजाने गोविंदकडून 1.75 लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि जमीनही घेतली होती. परंतु काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये वाद सुरू झाला होता. तिने गेवराईतील बंगला आणि शेती आपल्या नावावर करण्याचा हट्ट या बर्गेंकडे धरला होता. मागणी न मांडल्यास बलात्काराचा आरोप दाखल करण्याची धमकीही दिल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकाराने बर्गे प्रचंड मानसिक त्रासात आले होते अशी माहिती सध्या उपलब्ध आहे. या सर्व आरोपांच्या आधारे पोलिसांनी पूजाला अटक केली आहे. तिच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या प्रकाराने बर्गे प्रचंड मानसिक त्रासात आले होते अशी माहिती सध्या उपलब्ध आहे. या सर्व आरोपांच्या आधारे पोलिसांनी पूजाला अटक केली आहे. तिच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान पोलिसांनी केलेल्या तपासात पूजाने घेतलेल्या प्लॉट खरेदीत बर्गे साक्षीदार असल्याची धक्कादायक माहिती नुकतीच उघडकीस आली आहे. त्यामुळे ही घटना आर्थिक व्यवहारातूनच घडली आहे अशी शंका आता उपस्थित होतीये. पोलीस आता पूजाच्या मैत्रिणींची देखील कसून चौकशी करत. त्यामुळे बर्गे यांनी खरंच स्वतः जीवन संपवलं का, की एका धोकादायक प्रेमकथेच्या शेवटामागची नियोजित कटकारस्थानाची ही कथा आहे, हे सध्या तरी सगळं अनुत्तरित आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्यक्त व्हा या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.